कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
एका प्रतिष्ठित आध्यात्मिक संस्थेशी संबंधित व्यक्तीवरच असे गंभीर आरोप झाल्याने संपूर्ण परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. या प्रकरणावरती शिवसेना नेते भास्कर जाधव यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. कोकरे महाराज हे भाजपचे पदाधिकारी असल्याचे सांगत भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून अशीच अपेक्षा होती का, असा संतप्त सवाल जाधव यांनी उपस्थित केला आहे.
की माझ्या मतदारसंघामध्ये जी गोशाळा आहे तिथला जो कोण महाराज आहे महाराज, त्या महाराजानं एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, तिचा विनयभंग केला आणि एकाच मुलीबरोबर नाही तर हे प्रकरण अनेक मुलींबरोबर झालेलं आहे. या विषयामध्ये मी आता काही फार बोलणार नाही, पण येत्या काही दिवसामध्ये जे जे या महाराजाच्या मठामध्ये आले होते नेते, ज्या ज्या पक्षाचे नेते आले होते त्या सगळ्यांना मी आव्हान करणार आहे आणि त्या सगळ्यांनाच आता मी आसमान दाखवणार आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. महाराजावर गुन्हा झालाय ना मुलीवर, लहान अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला म्हणून, ते भाजपच्या कुठल्या तरी काय हो किरण संस्कृती का संस्कृती का काय का का कुठल्या तरी संघटनेचे मोठे नेते आहेत ते. आता त्यांच्याकडून हेच अपेक्षित आहे, दुसरं काय असणार अपेक्षित?
पाठीशी घातलं जाईल का त्यांना?
जरा बघतो मी आता, तुम्ही थांबा जरा, सगळं नको आता. पाठीशी घालणारे आता कुठे आहेत ते बघतो मी. प्रत्येक जण येऊन भाषण करून गेलाय माझ्या विरोधात, आता बघतो.